सुरुवात नव्या स्वप्नांची, सुरुवात करुणी व्यवसायाची, धरली आस प्रगतीची. ऋषिकेश पांडुरंग चकोर आणि गणेश मनोहर चकोर, हरिओम तुकाराम सांगळे यांनी अशोक लेलँड ऑथोराईज्ड सर्व्हिस सेंटर, Gurewadi bypass, Nashik Pune highway, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी सुरू केलेला असून या जोगेश्वरी मोटर्स अशोक लेलँड ऑथोराईज्ड सर्व्हिस सेंटरचा उद्घाटन सोहळा शुक्रवारी पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता री मॅनेजर अशोक लेलँड गौरव शर्मा आणि नेटवर्क हेड पश्चिम विभाग अशोक लेलँड सोहम हेंबाळकर यांच्या शुभ हस्ते आणि माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते सिन्नर उदय सांगळे, सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य बाळासाहेब चकोर, पाटोळे ग्रामपंचायत सरपंच मेघराज आव्हाड, पी एस मॅनेजर अभिनंदन भस्मे, टेस मॅनेजर उमेश शहा आदी प्रमुख पाहुणे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या जोगेश्वरी मोटर्स अशोक लेलँड ऑथोराईज्ड सर्व्हिस सेंटरमध्ये अशोक लेलँड कंपनीच्या सर्व वाहनांची सर्व्हिसिंगची कामे, त्याचबरोबर service ले parts, breakdown service, warranty service आणि ॲड ब्ल्यू डी ई एफ युरियाची कामं खात्रीशीर केली जातील. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना ऋषिकेश पांडुरंग चकोर, गणेश मनोहर चकोर आणि उपस्थित असणाऱ्या मान्यवरांनी दिली.
तीन उद्योजक गणेश अ, चकोर, ऋषिकेश चकोर आणि हरिओम सांगळे यांनी या तीन पाटोळ्याचे अ, तीन युवा उद्योजक आहेत, त्यांनी सर्व्हिस स्टेशनचं या ठिकाणी अ, उद्घाटन के आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. त्या तिन्ही उद्योजकांना मी मनापासून शुभेच्छा देते. काही म्हटलं तरी शेतीबरोबर काहीतरी एक जोडधंदा पाहिजे म्हणून खरं तर या उद्योजकांनी आज इथे सर्व्हिस स्टेशन टाकलेलं आहे. आज सिन्नरमध्ये शहरामध्ये आहे, संगमनेरमध्ये आहे, पण या हा मोठा गॅप त्यामध्ये आज यांनी सर्व्हिस स्टेशन टाकलेलं आहे. तर नक्कीच आपले जे ग्राहक आहेत त्यांना नक्कीच याचा फायदा होणार आहे. या तिन्ही उद्योजकांना मी मनापासून शुभेच्छा देते.
मी हरिओम तुकाराम सांगळे. आज जोगेश्वरी मोटरचे उद्घाटन झालेले आहे. तर आपल्या कार्यक्रमाच्या प्रसंगी जे मान्यवर आलेले राजाभाऊ वाजे, शीतलताई सांगळे, उदयभाऊ सांगळे, बाकीचे मान्यवर, अशोक लेलँड टीम वगैरे, त्यांच्या गणेश चकोर गणेश चकोर व ऋषी चकोर यांच्या वतीने वर मी यांचे कार्यकर्ते काय काय तसेच कार्यकर्ते व अधिकारी यांचे बी आभार मानतो.
नमस्कार, माझे नाव गणेश मनोहर चकोर. आज आपण सिन्नर तालुक्यामध्ये अशोक लेलँड ऑथोराईज सर्व्हिस सेंटरचे आपले जोगेश्वरी मोटर्स याचे उद्घाटन केले. या प्रसंगी पंचक्रोशीतील किंवा सिन्नर तालुक्यातील माननीय राजाभाऊ वाजे तसेच उदयभाऊ सांगळे यांचे आम्हाला योग्य मार्गदर्शन लाभले. त्याचनंतर अशोक लेलँड कंपनीकडून सोहम सोहम सर, उमेश सर आणि राहुल सर या तिघांचेही आम्हाला योग्य योग्य मार्गदर्शन लागले. यानंतर या अशोक लेलँडतर्फे आम्ही ही सर्व्हिस सिन्नर तालुका तसेच संगमनेर तालुका व नाशिक जिल्ह्यामधील परिसरात देणार आहोत.
या पुढे अशोक लेलँडची आम्ही उत्तमोत्तम सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करू अशी मी या अशो जोगेश्वरी मोटर्सतर्फे सर्वांना ग्वाही देतो. तरी आमचा पत्ता आहे Sinnar Gurewadi bypass, Nashik district. Okay. Phone number nine six three seven nine four nine five zero eight.
मी ऋषिकेश पांडुरंग चकोर, जोगेश्वरी मोटर्स सिन्नर, अशोक लेलँड ऑथोराईज सर्व्हिस सेंटरमधून. तर आपले आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी आपण authorise service centre जोगेश्वरी मोटर्स अशोक लेलँडचे उप इनॉग्रेशन केले किंवा उद्घाटन केले, बरोबर. तर आज आपण ओपनिंग केली, तर इथून पुढे आपण कस्टमरला ज्या काही सुविधा देणार आहेत, त्या सुविधा म्हणजे आपण कस्टमरला चोवीस तास युरिया उपलब्ध करून देणार. त्यानंतर रस्त्यामध्ये एखादी कुठली कस्टमरची गाडी फेल झाली, ब्रेकडाऊन झाली अशोक लेलँडची, तर तिची आपण तिथे जाण्याची म्हणजे कस्टमरला तिथं आपण ब्रेकडाऊन अटेंड करण्याची एक हे घेतलेली. तर त्याच्यानंतर आपण इथे वर्कशॉपमध्ये त्यांना सर्व्हिस देणार. वॉरंटीमध्ये काय जे असेल ते वॉरंटी आपण वॉरंटी पण करणार. त्याच्यानंतर आपल्याकडे अशोक अशोक लेलँडचे ले पार्ट्स पण अवेलेबल आहेत आणि टोटल म्हणजे आपण सर्व वर्कशॉप चोवीस तास चालवण्याचे एक हे घेतलेली, हमी घेतलेली.
समोर बघा. झूम केलंय.
इकडे बघा समोर.